नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हडपसर परिसरात सोनसाखळी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना केले जेरबंद, पाच गुन्ह्यांचा उलगडा. हडपसर आणि आसपासच्या परिसरात मागील काही महिन्यांपासून वाढलेल्या चैनचोरीच्या घटनांवर अखेर पुणे पोलिसांनी निर्णायक कारवाई केली आहे. गर्दीच्या ठिकाणी महिलांना लक्ष्य करून सायंकाळच्या वेळात होणाऱ्या या गुन्ह्यांवर आळा बसावा यासाठी पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्यांच्या सूचनेनुसार परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले आणि गुन्हे विभागाचे अधिकारी निलेश जगदाळे व अश्विनी जगताप यांनी विशेष तपास पथकाची रचना केली. या पथकाने गुन्ह्यांचा सखोल अभ्यास करून हडपसरमांजरी गाडीतळ परिसरातील सायंकाळच्या वेळेतील घटनांवर लक्ष केंद्रित केले. ऑगस्ट अठरा रोजी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे अनिकेत विजय चव्हाण, वय चोवीस वर्षे, राहणार सोलापूर, ज्ञानेश्वर भिकाजी चव्हाण, वय तेवीस वर्षे, राहणार सोलापूर या दोघा जणांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान या दोघांनी हडपसर परिसरात पाच वेळा चैनचोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्यावर आधीच विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे नोंद आहेत. विशेष म्हणजे ज्ञानेश्वर चव्हाण याच्यावर पुणे शहरातील सोळा चैनचोरीचे गुन्हे आधीपासूनच दाखल आहेत. दरम्यान आरोपींकडून पंचेचाळीस पूर्णांक पाचशे चाळीस सहस्रांश ग्रॅम सोन्याचे दागिने, किंमत सुमारे चार लाख चौपन्न हजार, होंडा युनिकॉर्न व हिरो एक्स्ट्रीम दुचाकी बनावट नंबर प्लेट्स, मास्क, स्क्रू ड्रायव्हर आणि काळ्या रंगाची सॅक असा एकूण सात लाख चार हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ पाच यांचे मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरोमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.